श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत लातूर जिल्ह्यात भाजपची सरशी. किल्लारी इथला निळकंठेश्वर सहकारी साखर कारखाना सुरू आणि शेतकऱ्यांचा पारंपरिक सण दर्शवेळा अमावस्या जिल्ह्यात उत्साहात साजरी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर शशिकांत पाटील यांनी दिलेली ही माहिती.
नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत लातूर जिल्ह्यात भाजपची सरशी दिसून आली. अहमदपूर, उदगीर आणि निलंगा इथं भाजपला यश मिळालं, तर औसा नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय झाला. रेणापूर नगरपंचायतीत भाजपनं बहुमत मिळवत नगराध्यक्षपद पटकावलं. या निवडणुकीत जिल्ह्यात 133 सदस्य आणि 5 नगराध्यक्ष निवडले गेले. अहमदपूर नगरपरिषदेच्या अध्यक्षपदी भाजपचे स्वप्नील महारुद्र भत्ते विजयी झाले. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे 16, भाजप 3, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे 4 तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 2 नगरसेवक निवडून आले. उदगीर नगरपरिषदेत भाजपच्या स्वाती हुडे नगराध्यक्षपदी विजयी झाल्या. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे 20, भाजपचे 13, काँग्रेसचे 5, एमआयएमचे 2 नगरसेवक निवडून आले. निलंगा नगरपरिषदेत भाजपनं आपली सत्ता टिकवली असून संजय राज हलगरकर अध्यक्षपदी निवडून आले. या ठिकाणी भाजपचे 15 तर काँग्रेसचे 8 नगरसेवक निवडून आले. औसा नगरपरिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसनं सत्ता कायम राखली असून परवीन शेख नगराध्यक्षपदी निवडून आल्या. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे 17, भाजपचे 5 आणि शिवसेनेच्या एका नगरसेवकाचा विजय झाला. रेणापूर नगरपंचायतीमध्ये भाजपनं सत्ता कायम ठेवण्यात यश मिळवलं असून शोभा अकनगिरे यांची अध्यक्षपदी निवड झाली. या पंचायतीमध्ये भाजपचे 10, काँग्रेसचे 5, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा 1 तर 1 अपक्ष उमेदवार निवडून आला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री, माजी लोकसभा अध्यक्ष आणि लातूर लोकसभेचे 6 वेळा खासदार शिवराज पाटील चाकूरकर यांचं 12 डिसेंबर रोजी लातूर इथं निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. लातूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चाकूरकर यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेत पुष्पचक्र अर्पण केलं. 13 डिसेंबर रोजी लातूर शहराजवळील वरवंटी इथं चाकूरकर यांच्यावर शासकीय इतमामात आणि लिंगायत पद्धतीनं अंत्यसंस्कार करण्यात आले. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यावेळी उपस्थित होते. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्ह्यात सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात आलं. पानगाव इथं बाबासाहेबांच्या अस्थींना अभिवादन करण्यासाठी शेकडो अनुयायी दाखल झाले होते. बाबासाहेब यांच्या अंत्यविधीनंतर काही तरुणांनी त्यांच्या अस्थी पानगाव इथं आणल्या होत्या. महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशातून हजारो अनुयायांनी बाबासाहेबांच्या अस्थींना अभिवादन केलं. शेतकऱ्यांचा पारंपरिक सण दर्शवेळा अमावस्या अर्थात येळवस निमित्त लातूर जिल्ह्यात 19 डिसेंबरला स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली होती. या दिवशी ग्रामीण भागात शेतकरी काळ्या आईची लक्ष्मी म्हणून शेतात आलेल्या धान्याची, शेतीची अवजारे, बैलजोडीची पूजा करून सण साजरा करतात. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीनंतर आता रब्बी हंगाम जोरात सुरू असून या हंगामातून शेतमालाचं अधिकाधिक उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
लातूर महानगरपालिकेनं व्यापारी गाळेधारकांच्या थकीत भाड्यावर 31 डिसेंबरपर्यंत 100% व्याज सवलत जाहीर केली आहे. यानंतर भाडं न भरल्यास गाळे सील करण्याचा इशारा देण्यात आला आहे. 1 डिसेंबर रोजी जागतिक एड्स दिनाच्या निमित्तानं एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण पथक आणि आरोग्य विभागाच्या वतीनं लातूर इथं जनजागृती सायकल रॅली काढण्यात आली. आरोग्य विभागाच्या उपसंचालक डॉक्टर रेखा गायकवाड आणि सहाय्यक संचालक डॉक्टर संजय ढगे यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत लातूर कारागृहात HIV AIDS जनजागृती शिबिर घेण्यात आलं. रोगाचा प्रसार, प्रतिबंध आणि उपचार याबाबत कैद्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हास्तरीय सांस्कृतिक महोत्सव घेण्यात आला. दिव्यांग सप्ताहाच्या निमित्तानं दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धाही घेण्यात आल्या. संविधान दिनानिमित्त लातूर इथं आयोजित संविधान रॅलीला विद्यार्थी, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संविधान स्तंभ इथं जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करून रॅलीचा समारोप झाला. अल्पसंख्याक दिनानिमित्त लातूर इथं जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात अल्पसंख्याक समाजाचे हक्क, त्यांच्या विकासाच्या अनुषंगानं मार्गदर्शन करण्यात आलं. जागतिक ध्यान दिनानिमित्त लातूर इथं विशेष कार्यक्रम घेण्यात आला. ध्यानामुळे तणावमुक्त, संतुलित आणि सकारात्मक जीवन शक्य होतं, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.